नाही आपल्याला माहिती असेल की पहिल्यापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मजबूत पकड ही पश्चिम महाराष्ट्रावर राहिलेली आहे त्यामुळे याही वेळेला सर्व निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा पश्चिम महाराष्ट्रावर आघाडीत राहील नाही आमचं ठरलेलं असं आहे की युतीमार्फत जिथं शक्य असेल त्या निवडणुका लढवायच्या ज्या ठिकाणी शक्य नाही तिथे पक्षावर एकमेकांनी टीका न करता युतीचा झेंडा कसा बडकेल ते बघायचं शेवटी तिन्ही पक्षांचा झेंडा म्हणजे युतीचा झेंडा आता दोन दिवस पंतप्रधान आपल्या मुंबईच्या दौऱ्यावर असल्यामुळे राज्याचे गृहमंत्री तथा मुख्यमंत्री फडणवीस साहेब याचा निश्चितपणानं या प्रकरणाचा आजपर्यंत जी जी प्रकरण झालेली आहेत ते त्यांनी कशा पद्धतीनं हाताळले आपल्याला माहिती आहे त्यामुळे कायदा आणि सुव्यवस्था ही महाराष्ट्रामध्ये भक्कम आहे अशी जे गुन्हेगार असतील त्यांना कसल्याही परिस्थितीत आपलं युती सरकार सोडणार नाही याची खात्री आम्हाला आहे नाही आता संजय राऊत हे काही बोलतात आपल्याला माहिती आहे की मुख्यमंत्री महोदयांनी या विमानतळाच्या उद्घाटनाच्या आधी सगळ्या त्या लोकांची ज्या विभागात मागणी आहे त्या सगळ्या दिबा पाटलांना नाव देण्यावर बैठक घेतली आणि त्यांनी सांगितलं की महाराष्ट्रातून एकच नाव आम्ही दिलेलं आहे आणि काही तांत्रिक कारणामुळे ते थांबलेलं आहे आणि काल दोघांच्या दोघांनी म्हणजे पंतप्रधान आणि मुख्यमंत्र्यांनी दिबा पाटलांचा अतिशय गौरवपूर्ण उल्लेख आपल्या भारतात केलेला आहे आणि मला वाटतं हेच ते संकेत आहेत नाही आज नाही सांगणार ते झाल्यानंतर बोलू नाही रामभक्त म्हणजे माझा जन्म हा रामनवमीचा आहे रामनवमीलाच मी माझा वाढदिवस साजरा करतो कागलला फार मोठं अयोध्येच्या पूर्वी आम्ही राम मंदिर बांधलेलं आहे मला वाटते अनेक वाहिन्यांच्या प्रतींना माहिती आहे त्यामुळे ते रामभक्त म्हणाले नाही सर्व नाही आहेच आमचा जो शाहू फुले आंबेडकर शिव शाहू फुले आंबेडकर हा विचार पक्का आहे आणि पुरोगामी विचारावर आणि शेवटी सर्व जाती धर्मांचा जा आदर करणारा हा पक्ष आहे कोण घाडगे <laughs> नाही आमच्या तालुक्यात घाडगे फार आहेत म्हणून नाही ते आता पवार पक्षात आहेत पवार त्यामुळे होईल का आता काय आता ते कसं करतील आमचे एकमेकांचे विरोधक आहोत आम्ही माहिती ठीक आहे ते मला काय आज काय बोलता येणार नाही नंतर बोलू आपण स्वराज्य संस्था जवळ आहेत मला वाटतं की अनेक नेते आता जे आपले महाविकास आघाडीचे अनेक पक्ष आहेत त्यांना आता असं वाटतं की आपण युतीमध्ये जावं परंतु त्यांना ज्यांना आमचा पक्ष आवडतो ते आमच्या पक्षात येत आहेत ज्यांना भारतीय जनता पक्ष आवडतो ते भारतीय जनता पक्षा पक्षात जात आहेत ज्यांना एकनाथ साहेबांचा पक्ष आवडतो तिकडे जात आहेत आणि तिन्ही पक्षामध्ये आता हाऊसफुल बोर्ड लावायची वेळ आलेली आहे थँक्यू